नमस्कार, मी अमिता, तुम्ही पाहत आहात E6TV Marathi. आताची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इंदू मिल येथील स्मारकाचे 50% काम पूर्ण झाले आहेत. उर्वरित काम नियोजित पद्धतीने सुरळीत पार पडले तर पुढील महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचे आपण लोकार्पण करू, असे वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. 6 डिसेंबरच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कालपासून मुंबईतील चैत्यभूमीवर भीमसागर उसळला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही शनिवारी चैत्यभूमीवर येऊन बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली आहे. यानंतर प्रसार माध्यमांशी संवाद साधताना देवेंद्र फडणवीस यांनी पुढच्या वर्षभरात इंदू मिल मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचे लोकार्पण करण्याचा मानस असल्याचे सांगितले आहे. पुतळा संघर्ष समितीच्या मागणीमुळे नव्या सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच नव्याने समन्वय समिती स्थापन केली होती. यानंतर पुतळ्याच्या उभारणीत अडचणी व उद्भवल्यास पुढच्या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचे लोकार्पण होऊ शकणार आहे, असे स्मारक समितीकडून सांगण्यात आले आहे. सध्या स्मारकाचे 50% काम झाले असून पुतळ्याची उभारणी ही प्राकल्यात आव्हान आहे. 100 फुटाचा पायथा आणि 350 फूट उंच पुतळा असे एकंदरीत भव्य स्मारक असणार आहे. तर या स्मारकातील प्रवेशद्वार, इमारत, संशोधन केंद्र, वाचनालय, प्रेक्षागृह, वाहनतळाची 100% स्ट्रक्चरल कामे झाली आहेत. सध्या अंतर्गत सजावटीचे कामे प्रगतीपथावर असून भ्राम्य विकासाची कामेही सुरू आहेत. त्यामुळे वर्षभरात हे दिमाखदार स्मारक खुले होणार असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. पुढच्या बातमीसाठी पाहत रहा E6TV Marathi.